श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गोल्डन मनी वापरून खूप सुंदर असे ठुशी तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे व गोल्डन मणी घेतलेले आहेत आणि हे गोल्डन पेंडेंट आहे. याचाच वापर करून आपण खूप छान अशी ठुशी तयार करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे खूप छान असे आपण गोल्डन मणी घेतलेले आहेत. दोन साईजचे मणी आहेत, लहान व मोठी साईज यामध्ये घेतलेली आहे. गोल्डन कलरची तार आहे व हा गोंडा घेतलेला आहे. आपण जे ठुशी तयार करणार आहोत त्याच्या मागच्या बाजूला बसवण्यासाठी आपण हा गोंडा घेतलेला आहे. चला तर आपण ठुशी तयार करूया. त्यासाठी मी ही गोल्डन तार कट करून घेत आहे. हे पाहू शकता तुम्ही, एवढी अशी तार मी ही कट केलेली आहे. तारेचं माप तुम्ही पहा किंवा मग आपल्याकडे घरात जे जुनी ठुशी असेल त्या ठुशीच्या मापावर आपण तार घेऊ शकता. ही तार आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडने त्यामध्ये दोन मोठे मणी व एक छोटा मणी असं वापरायचं आहे. आपण असंच ओवून घ्यायचं आहे. दोन मोठे मणी, एक छोटा मणी असं आपण बरोबर मध्यापर्यंत ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोल्डन मनी व ब्लॅक मनी वापरून मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट तयार केलेले आहेत. त्याचबरोबर मी मोत्याच्या वे दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. बांगडी, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, वेगवेगळ्या प्रकारची कानातली नथ व वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, नेकलेस असे बरेच प्रकार मोत्याच्या दागिन्यांचे दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ आवडतील. हे पहा, हे आपण असे दोन गोल्डन मनी व एक छोटा गोल्डन मनी असं होऊन घ्यायचं आहे. सविस्तर माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला सहज व पटकन जमतील असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. आपण मुलींसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी असे दागिने विकत आणत असतो. ते विकत न आणता छो थोड्याशा मटेरियलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. हे पहा, हे आपण असे ओवून घ्यायचं आहे व याचा मध्य आला का ते पाहायचं व त्यामध्ये जे आपले पेंडेंट आहे गोल्डन कलरचं ते ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या शिलाई काम करतात मैत्रिणी त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, आपण याचा मध्य घेतलेला आहे व आता हे जे गोल्डन पेंडेंट आहे ते आपण यामध्ये ओवून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा दोन मोठे मणी व एक छोटा मणी असं ओवून घ्यायचं आहे.
खूप कमी वेळामध्ये आपला हा नेकलेस तयार होत आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे दोन गोल्डन मणी व एक छोटा गोल्डन मणी असं ओवायचं आहे. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत. आंब्याच्या पानाचे तोरण हिरव्या ब्लाऊज पीसपासून, मण्यांचे व ब्लाऊज पीसचे तोरण, का कागदी कपापासून तोरण, लोकरीचे तोरण, कवडीचे तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, ही अशी आपण आज ठुशी तयार केलेली आहे. यामध्ये आपण दोन मोठे गोल्डन मणी व एक छोटा गोल्डन मणी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एकसारखे सर्व गोल्डन मणीसुद्धा वापरू शकता. तारसुद्धा तुम्ही कमी जास्त जाड असे घेऊ शकता. हे पहा, हे आपण असे हे मणी ओवलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असे ठुशी तयार केलेली आहे. तिला दोन्ही साईडला व्यवस्थित अशी तार फोल्ड करून घेतलेली आहे. तिला तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, गोल, उभा, जसा तुम्हाला आवडेल तसा आकार द्या. आता आपण यामध्ये जो गोंडा आहे तो गुंतवून घ्यायचा आहे. हे पहा, याला कड्या आहेत, त्या कड्या त्या कड्यांमध्ये व्यवस्थित अशा बसवून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी खूप छान अशी ठुशी तयार केलेली आहे गोल्डन मनी वापरून. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे अशी आपली आज ठुशी तयार झालेली आहे. मी आपल्या चॅनलवरती आपले जे हेअर क्लिप असतात ते ठेवण्यासाठी खूप छान असे ब्लाऊज पीसचा छोटा तुकडा वापरून स्टँड बनवलेला आहे. जुन्या बांगड्या व ब्लाऊज पीसचा छोटा तुकडा वापरून तोही व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आजचा हा ठुशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.